नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 3 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताचे 52व्या क्रमांकाचे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, बी फॉर भूषण रामकृष्ण गवई असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी 52व्या क्रमांकाचे भारताचे सरन्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. भूषण रामकृष्ण गवई असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? एप्रिल 2025 मध्ये GST जे काही कलेक्शन आहे, बरोबर का नाही, GST संकलन आहे, ते किती लाख कोटी रुपयांच्या विक्रमी उच्चांकावरती पोहोचलेलं आहे? तर ऑल टाइम हायवरती कलेक्शन पोहोचलेलं आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जवळपास 2.37 लाख कोटी. किती? 2.37 लाख कोटी एवढं या ठिकाणी GST collection झालेलं आहे. याच्यातील सर्वात जास्त वाटा कोणत्या राज्याचा आहे असं विचारलं तर अव्वल स्थानी आहे, 1 नंबरला आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. ठीक आहे, GST कलेक्शनने 8 वर्षानंतर प्रथमच या ठिकाणी विक्रमी पातळी गाठलेली आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाणार. 2.37 लाख कोटी एवढं या ठिकाणी GST collection झालेलं आहे for the month of April 2025. ठीक आहे, प्रश्न आहे GST संकलनाबद्दल. तर हे जे काही GST आहे याच्यावरती आत्तापर्यंत परीक्षांमध्ये विचारण्यात आलेले जे काही महत्त्वाचे रिपीट रिपीट प्रश्न आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. सर्वात पहिल्यांदा GSTचा फुल फॉर्म आहे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, वस्तू आणि सेवा कर मराठीमध्ये म्हणता येईल. GST ही संकल्पना कोठे निर्माण झाली? तर कॅनडामध्ये. 1 जुलै 2017ला GSTची अंमलबजावणी झाली. त्याच्यामुळे दरवर्षी भारतामध्ये GST दिवस आपण 1 जुलैला साजरा करतो. GST हा अप्रत्यक्ष प्रकारचा कर आहे. GST परिषदेचे प्रमुख केंद्रीय अर्थमंत्री असतात. GST विधेयक मंजूर करण्यासाठी 101 क्रमांकाची घटना दुरुस्ती करण्यात आली. GSTचे 3 प्रकार आहेत, SGST म्हणजेच स्टेट GST, CGST म्हणजेच सेंट्रल GST आणि IGST म्हणजेच इंटिग्रेटेड GST. GST लागू करणारा पहिला देश आहे फ्रान्स 1954मध्ये आणि भारतामध्ये लागू करण्यात आलं 2017मध्ये. भारतामध्ये GST लागू करण्याचा जो काही प्रस्ताव आहे तो कोणत्या समितीने दिला? तर विजय केळकर समितीने. GST लागू करणारं देशातील पहिलं राज्य आसाम ठरलं, तर शेवटचं ठरलं आहे जम्मू आणि काश्मीर. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा आहे.
अलीकडेच बातम्यांमध्ये असलेले ऑपरेशन कागर कोणत्या भारतीय राज्यामध्ये राबवले जात आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरील सर्व, ऑल ऑफ the above हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? कोणकोणते? तर पर्याय क्रमांक ए तेलंगणा, पर्याय क्रमांक बी ओडिसा, पर्याय क्रमांक सी छत्तीसगड. हे तीनही प्रश्न म्हणजेच तीनही ऑप्शन या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. तर ऑपरेशन कागर हे या ठिकाणी तेलंगणा, ओडिसा आणि छत्तीसगड या राज्यामध्ये राबवले जात आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. छत्तीसगडमधील माओवादी बंडखोरांना संपवण्याच्या उद्देशाने सुरू असलेल्या या मोहिमेवरती विशेषतः आदिवासी आणि तरुणांच्या हत्येच्या आरोपांसह कठोर दृष्टिकोनाबद्दल टीका झाली आहे. गृह मंत्रालयाने सुरू केलेले हे ऑपरेशन कागर हे नक्षलवाद्यांचा खात्मा करणे आणि माओवाद्यांच्या राजकीय विचारसरणीला नष्ट करणे हा याच्या मागचा मेन या ठिकाणी पर्पज असणार आहे, हे उद्देश असणार आहे. ठीक आहे. तेलंगणा ओडिसाबद्दल आपण बऱ्याच वेळेला चर्चा केली. आज या ठिकाणी छत्तीसगडबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 2000 साली झाली. मुख्यमंत्री आहेत विष्णू देवसाई, राज्यपाल आहेत रामेन डेका आणि राजधानी आहे नया रायपूर. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजर घाटी आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत गँगरेल, मुर्रमसिल्ली आणि कुटाघाट. पाहूया पुढचा प्रश्न. प्रकाशित झालेल्या सिप्रीच्या अहवाल म्हणजेच त्या अहवालाचं नाव आहे trends in world military expenditure 2024. Expenditure म्हणजेच काय? खर्च, खर्चाचा अहवाल. याच्यानुसार जागतिक लष्करी खर्चामध्ये आपल्या भारताचा क्रमांक किती आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 5वा क्रमांक आहे. कशाच्या बाबतीमध्ये? तर जागतिक लष्करी खर्चाच्या बाबतीमध्ये, वर्ल्ड एक्सपेंडिचर ऑन मिलिटरी, बरोबर. या रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर 5वा आहे. पाहूया या ठिकाणी लगेच इमेजच्या स्वरूपामध्ये 1 नंबरला मग सर्वात जास्त लार्जेस्ट मिलिटरी स्पेंडर्स कोणता मध्ये देश आहे? तर 1 नंबरला आहे अमेरिका, 2 नंबरला आहे चायना, 3 नंबरला आहे रशिया, 4 नंबरला आहे जर्मनी, 5 नंबरला आहे भारत, 6 नंबरला आहे युनायटेड किंगडम, 7 नंबरला आहे सौदी अरेबिया, 8 नंबरला आहे युक्रेन, 9 नंबरला आहे फ्रान्स आणि 10 नंबरला आहे जपान. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. टॉप लक्षात ठेवायचे आहेत USA, China, Russia आणि त्यानंतर जर्मनी आणि या 4 नंतर आपला भारताचा क्रमांक 5व्या क्रमांकावरती आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. एअर मार्शल टिंबटिंब यांनी नवीन हवाई दल उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. तुम्हाला 2 प्रकारे ऑप्शन दिले जातील, एकतर नर्मदेश्वर तिवारी किंवा एन तिवारी, बरोबर, अशा प्रकारचा ऑप्शन दिसेल. दोन्ही ऑप्शन बरोबर आहेत. तर नर्मदेश्वर तिवारी हे या ठिकाणी नवीन हवाई दल उपप्रमुख बनलेले आहेत. लगेच काय करूया, बाकीचे जेवढेही महत्त्वाचे दल असतील किंवा त्यांच्या वरचे जे काही डिपार्टमेंट आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. भारताचे सुरक्षा दल आणि त्यांचे प्रमुख एप्रिल 2025 मे 2025 पर्यंत. राष्ट्रपती आहेत, सरसेनापती आहेत द्रौपदी मुर्मू, हे 15व्या क्रमांकाचे राष्ट्रपती आहेत भारताचे.
संयुक्त संरक्षण प्रमुख ज्याला आपण बोलतो CDS, मला कमेंट करून सांगा CDSचा फुल फॉर्म काय. CDS आहे जनरल अनिल चौहान. सुरुवातीला पाहूया वायुदल. वायुदलाचे प्रमुख आहेत एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग. वायुदलाचे नवीन उपप्रमुख बनले आहेत एअर मार्शल एन तिवारी. त्यानंतर नौदल पाहूया. नौदलाचे प्रमुख आहेत ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी. नौदलाचे उपप्रमुख आहेत व्हाईस ॲडमिरल कृष्णा स्वामीनाथन. आणि या ठिकाणी आता भूदलचं पाहूया. भूदलाचे प्रमुख आहेत जनरल उपेंद्र द्विवेदी आणि भूदलाचे उपप्रमुख आहेत लेफ्टनंट जनरल NS राजा सुब्रमणी. क्लिअर? गोष्टी लक्षात राहतील. पाहूया पुढचा प्रश्न. टिंबटिंब यांची इंडिया सेमीकंडक्टर मिशनचे CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पर्याय क्रमांक डी अमितेश कुमार सिन्हा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अमितेश कुमार सिन्हा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी इंडिया सेमीकंडक्टर मिशनचे CEO म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. सेबीचे नवीन अध्यक्ष बनले तुहिन कांता पांडे. संरक्षण लेखा महानियंत्रक बनले डॉक्टर मयंक शर्मा. RBIचे नवीन कार्यकारी संचालक बनले डॉक्टर अजित रत्नाकर जोशी. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव बनले आहेत अंजू राठी राणा. UPSCमध्ये संयुक्त सचिव बनले आहेत अनुज कुमार सिंग. मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी प्रवीण परदेशी यांची नियुक्ती झाली. ICC पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष बनले सौरव गांगुली. आंतरराष्ट्रीय बाल आणि तरुण चित्रपट केंद्राचे अध्यक्ष बनले जितेंद्र मिश्रा. RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी टी रवी शंकर यांची नियुक्ती. भारताचे 52वे सरन्यायाधीश बनले BR Gavai. नवीन हवाई दल उपप्रमुख बनलेत एन तिवारी आणि इंडिया सेमीकंडक्टर मिशनचे CEO बनलेत अमितेश कुमार सिन्हा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, IAS Vinod Kumar Gunjiyal यांनी कोणत्या राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून पदभार स्वीकारलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याचे या ठिकाणी नवीन मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून IAS Vinod Kumar Gunjiyal यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. कोणतं राज्य? बिहार राज्य. तर लगेच बिहारबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 22 मार्च 1912ला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, दरवर्षी जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी दरवर्षी 3 मेला आपण या ठिकाणी जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करतो. हा दिवस साजरा करण्याचा मागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या. हा दिवस प्रेस स्वातंत्र्याचे महत्त्व अधोरेखित करतो आणि जगभरातील पत्रकारांना त्यांच्या कामासाठी प्रोत्साहन देतो. ठीक आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस.
3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, 4 मे कोळसा खाण कामगार दिवस, 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस, 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, 21 मे दहशतवाद विरोधी दिवस, 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. कोणत्या राज्य सरकारने जे काही गवत असतं, ग्रास असतं, ते जाळण्यासाठी बॅन केलेलं आहे, बंदी घातलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश राज्य सरकारने त्या राज्याअंतर्गत या ठिकाणी गवत जाळण्यासाठी बंदी घातलेली आहे. 2-3 पॉईंट्स आहेत, महत्त्वाचे आहेत, लिहून घ्या. सरकारने पराली जाळण्यावरती बंदी घातली आहे. कापणीनंतर शेतात गवत जाळण्याच्या घटनांमध्ये वाढ झाल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारने असे देखील स्पष्ट केले आहे की जर एखाद्या शेतकऱ्याने त्याच्या शेतातील गवत जाळले तर त्या शेतकऱ्याला मुख्यमंत्री किसान कल्याण योजनेअंतर्गत 6,000 रुपयाचा लाभ या ठिकाणी दिला जाणार नाही. ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, टिंबटिंबने भारतातील सर्वात मोठे स्वदेशी इलेक्ट्रिक दोरीचे फावडे कोल इंडियाला सुपूर्द केलेले आहे. तर पर्याय क्रमांक डी BEML या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे. BEML full form काय? भारत अर्थ मुव्हर्स लिमिटेड. याची स्थापना झाली मे 1964 मध्ये आणि वर्तमानमधील अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालकांचं याचं नाव आहे संतनू रॉय असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील केंद्रीय आर्थिक सल्लागार समितीने ऊसासाठी किती रुपये प्रति क्विंटल FRP मंजूर केलेली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 355 रुपये प्रति क्विंटल FRP मंजूर केलेली आहे. कोणी? तर CCEA ने, म्हणजेच cabinet committee on economic affairs approved, बरोबर. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील या समितीने 355 रुपये प्रति क्विंटल FRP मंजूर केलेली आहे. भारतातील ऊस हंगाम ऑक्टोबर ते सप्टेंबर या काळामध्ये असतो. उत्तर प्रदेश हा ऊसाचा सर्वात मोठा उत्पादक देश आहे, तर दुसऱ्या क्रमांकावरती आपलं महाराष्ट्र आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कंपनीने ओपिनियन ट्रेडिंग प्लॅटफॉर्मबद्दल चेतावणी जारी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी सेबी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सेबी फुल फॉर्म आहे securities and exchange board of India.
मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळ आणि अध्यक्ष आहेत तुहिन कांता पांडा आणि अध्यक्ष आहेत तुहिन कांता पांडे. ठीक आहे, शेवटचा प्रश्न, टिंबटिंब आणि युक्रेन यांनी एका नवीन आर्थिक भागीदारीवरती सहमती दर्शवलेली आहे. पर्याय क्रमांक ए अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिका आणि युक्रेन यांनी एका नवीन आर्थिक भागीदारीवर सहमती दर्शवलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, नुकत्याच झालेल्या दुसऱ्या आशियाई योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपमध्ये भारताने एकूण किती सुवर्णपदके जिंकलेली आहेत? 83, 42, 35 की 50? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस. 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. 4 मे कोळसा खाण कामगार दिवस. 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस. 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस. 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. 21 मे दहशतवाद विरोधी दिवस. 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.